नमस्कार मित्रांनो, मी आयुष शिंदे. आज तुम्हाला माझ्या व्हिडिओ परत एकदा एक स्वागत आहे. मी आज आलो आहे इकडे रेल्वे स्टेशनला. इकडे मी रेल्वे स्टेशनला आलो आहे. लगभग मी 8 वाजता निघलो होतो. आता मी रेल्वे स्टेशनला रेल्वेची वाट पाहत आहे. मम्मा, पप्पा हो. चला, थोड्या वेळाने आमची ट्रेन येईल इकडं. मित्रांनो, पण मी ट्रेनमध्ये बसलो. ट्रेन ते पण ट्रेनमध्ये बसलो आहे. आता इकडं वरच्या सीटामध्ये 2 नंबर इकडं वरती मी बसलो आहे. माझ्यावरती बी एक मुलगा बसला आहे.
हो, 10 10 रुपये
इकडं मम्मी आणि इकडं पप्पा बसले.
हो, 10 रुपये चिकी.
थोड्या वेळात पोचू आता आम्ही शेगावला.
हो, 10 रुपये चिकी.
तर आम्ही शेगावच्या एकदम जवळ आलो आहे. हॅलो. मित्रांनो, मी पोचलो आहे इडं शेगावमध्ये. तर मी इडं भक्तनिवासच्या इडं आहे. तर आता ह्या पा इडून ही बस निघाली आहे. मी बी निघतो आता लवकर. मित्रांनो, ही बस ना इडून आता डायरेक्ट आनंद सागर नाही का ना आनंद विहारला जाणार आहे. तर आम्ही बी आता तिकडे जाणार आहे, तिकडेच रूम घेऊन राहणार आहे. चला, मी बी जातो त्या बसमध्ये. मित्रांनो, मी पोहोचलो आहे आनंद भुसावळमध्ये. या पा, आनंद भुसावळची अशी अशा प्रकारे राहते. तर आम्ही तर आता इडच मुक्काम करणार आहे. चला, आता मी ना रूम नोंदणीच्या इकडे जाते. आपा रूम नोंदणी. तर चला, मध्ये जाऊन पाहतो कशा कशा रूम आहे आणि रूम बुक करून आज आम्ही इडच राहणार आहे. आणि मस्तपणे आता रूम बुक करू, फ्रेश ब्रेश होऊन. इकडं मस्तपणे आता गार्डन, इकडं लॉन आहे, फोटो काढायला बी तुम्हाला मस्त जागा आहे इकडं. तुम्हाला जर इकडं कधी यायचं असेल ना, तर पहिले तुम्ही शेगावच्या या आनंद भुसावळमध्ये या. लई मस्त आहे, तुम्ही खुशच होऊन जाशाल. तर चला, आता आपण रूम पाहू. इकडं रूम नोंदणीच्या इकडे पोचलो आहे. इकडं प्रसाद आहे, इकडे आपल्याला जेवायला भेटू शकतं. चला, आता इकडे आपल्या रूम बुक होत्या, जातो आता तिथं.
मित्रांनो, मला रूम भेटली आहे. त्यांनी मला सांगितलं की मला त्यांनी चावी दिली आहे. भक्तनिवास क्रमांक 1वर 110 नंबरची माझी खोली आहे. तर चला पाहू आता कुठं आहे. पाहतो आता भक्तनिवास 1 पुढे. भक्तनिवास 1. मित्रांनो, मी माझ्या रूमच्या इकडे पोचलो. भक्तनिवास 1, भक्तनिवास 1. चला आता मध्ये जातो मी माझ्या रूममध्ये. आता बसतो थोड्या वेळ. मित्रांनो, मी आता चाललो इकडं वरती आमची रूम. पप्पा ते बी मागून आले आहे. चला आता आम्ही जातो वरती. इकडे आमची रूम. मला माझी रूम भेटली आहे. हे पहा, 10. चला आता मी माझी रूम खोलतो. मी आलो आहे इकडं रूममध्ये. इकडे मी रूममध्ये आलो आहे. आता मी फ्रेश होतो आणि आता आम्ही खाली जाणार आहे फ्रेश होऊन. मित्रांनो, मी रूममध्ये फ्रेश होऊन आता इकडे आलो आहे गार्डनमध्ये. एकदम मोठं गार्डन आहे. या इकडे माझे पप्पा आहे. पप्पा, पप्पा. तर चला आता मी जर तुम्हाला सगळं दाखवतो, इकडलं पूर्ण गार्डन दाखवतो. या बा इकडं मोठंसं एक लॉन आहे आणि आपल्याला फोटो काढायसाठी या बा इकडं असं मस्तपणे आहे फोटो काढायला. चला मी तुम्हाला पूर्ण दाखवतो. हा बा इकडं तर खूप मस्त गार्डन आहे. आणि हे बा फोटो स्टेशनसाठी हे बा इकडं. आणि तुम्हाला ना जर तुम्हाला असे मस्त फोटो काढायचे असं मोकळे मोकळे तर या पा. आणि ना त्या बाजूने पार्किंग आहे. हे बा इकडं मग एकदम मस्त आहे. चला आता मम्मी पप्पा आले, आता आम्ही गार्डनला जाऊ. बा आपल्या गार्डन लावायसाठी इकडं पार्किंग बी आहे. इकडे एक मोठीशी चांगली एक पार्किंग आहे. आणि तुम्हाला जर पैसे काढायचे असतील तर पा इकडं एक ATM सुद्धा आहे. बघा इकडे ATM आहे. तुम्हाला जर कोणाला पैसे काढायचे असेल तर इकडे ATMमध्ये काढून घ्या. आणि इकडं एकदम मस्त सुविधा आहे. चला, आता मी गार्डनला जातो. मित्रांनो, इकडे ह्या प्रकारे असं मस्तपणे गार्डन आहे. इकडे एक छोटंसं लॉन बी आहे आणि तुम्हाला जर मोठं लॉन जर बसायला, फॅमिली बसायला लागत असेल तर त्या तिकडे बी एक मोठंसं ग्राउंड आहे, म्हणजे की.